वृद्धाला झाडाला बांधून शस्त्राचा धाक दाखवून पत्नीचे मणी मंगळसूत्र, पोत, सेवन पीस यांसह मोबाईल केला लंपास, दाम्पत्य भयभीत. मंठा तालुक्यातील ठेंगेवडगाव येथील वृद्ध दाम्पत्य सुमन शंकर गव्हाणे आणि पती शंकर यशवंत गव्हाणे दिनांक 13 रोजी रात्री अंदाजे 1 वाजेच्या शेताच्या खोपीमध्ये झोपी गेले असताना तीन अनोळखी इसमानं येऊन पाणी मागितलं. खोपीला बांधलेली बाजेची दोरी कापून आत प्रवेश केला. वृद्ध शंकर यशवंत गव्हाणे यांना झाडाला नेऊन बांधलं आणि पत्नी सुमन गव्हाणे यांना शस्त्राचा धाक दाखवून गळ्यामधील मणी मंगळसूत्र, पोहोच सेवन पीस या मोबाईल चोरट्यानं लंपास केलाय. या घटनेमुळे वृद्ध दाम्पत्य फार भयभीत झाले असून ठेंगे वडगाव गावामध्ये भीतीचं वातावरण असून दाम्पत्यानं चोरट्याचा लवकर शोध लावून गेलेला ऐवज मिळवून देण्याची मागणी केली आहे. पोलीस निरीक्षक मनोज राठोड यांच्या सूचनेनुसार अधिक तपास आर्य मुंडे यांच्याकडे देण्यात आला असून या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. रात्री शेतात शंकर यशवंतराव गव्हाणे यांच्या आखाड्यावर चोरी झाल्याची माहिती मिळताच PSI Vitthal Kendre, beat अंमलदार तसेच ठेंगे वडगाव पोलीस पाटील राजेश शिंदे व पंच विठ्ठल गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.
दिवशी 5 जणांनी मारलं. माय हात माशी पाठीमाग बांधले. आणि म्हातारीच्या गळ्याला चाकू लावून सनी मंडोरलं, मोरणी, फुलं, शेवणफीस हे नेलं.
आपलं नाव काय?
शंकर यशवंत गव्हाणे.
आजी आपलं?
सुमन शंकर गव्हाणे.
अच्छा. रात्री किती वाजे प्रकार, किती वाजता प्रकार?
एक वाजता. 1 वाजता घडलं.
1 वाजता झालं. अच्छा. पोलीसवाले कधी आले ते?
पोलीसवाले सकाळी आले.
सकाळी आले. अच्छा.
हे असं दुसऱ्यांसोबत घडू नये साहेब, असं आमची इच्छा आहे फक्त.
बरं.
आमचं झालं तर झालं.
माझ्या गचीला चाकू लावला आणि मला म्हणले फुलं काढ पटकन, लवकर काढ. मुलगा बारका होता, ते उठू लागला, त्याला पण दाब म्हणे खाली झोपू घाल त्याला. आणि आमच्या मालकाचे हात बांधले बाहेर आणून आणि ते म्हणले बाबा तुम्हाला काय न्यायचं तर न्या, पण आमच्या माणसाला काय करू नका म्हणे. चाकू लावला माझ्या गतीला, माझ्या गळ्यातलं चट काढून घेतलं. सर्व जगाचं पण असं होऊ नाही आणि पोलीस लोकांना आमची अशी तक्रार घ्यावा आणि आमचं असं संरक्षण आमच्यावर ठेवा म्हणून आमची विनंती बाबा.
बरं बरं. तुम्हाला अपेक्षा काय पोलीस प्रशासनाकडून?
की आमचं असं एवढं गेलं, हे आमचं इतकं गेलं, हे आमचं काय लेकरू नाही जगवायला.
आता एकही लेकरू जागवायला नाही आम्हाला. आता आमचं आमच्या जीवाला माहिती.
आम्ही दोघंच नवरा बायको इथे येतात.
काय सांगावं तुम्हाला?
या टायमाला आमच्यापाशी कोणी नाही, आमच्यापाशी एक रुपया काल असं अन्न खायला पण नव्हता. होते तेवढे पैसे बी नेले त्यांनी.
ते तर झालं गेलं जातं, त्याची काय परमिशन
चट घेऊन गेले आणि दोन मोबाईल 10-10 हजाराचे गेले. आमची अपेक्षा आहे की असं आमच्यासोबत घडत असं जगासंग घडू नये. आमच्यावर तुम्ही अशी निगराणी ठेवा, आमची नम्र विनंती आहे तुम्हाला.